आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
तडसर सोसायटीने घेतला शेतकऱ्यांसाठी राज्यातील पहिला ठराव, पहा चेअरमन प्रविण पवार काय म्हणाले ते. सद्यस्थितीत शेतकऱ्यांचे ऊस तोडणी सुरू आहे, तर बहुतांश ऊसाची बिले सोसायटीत आली आहेत. परंतु विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महायुतीची सत्ता आली. त्यांनी आपल्या जाहीरनाम्यात कर्जमाफीची घोषणा केली होती. कर्जमाफी होणार म्हणून शेतकरी कर्ज भरण्यास तयार नाहीत. आपण कर्ज भरले व कर्जमाफी झाली तर आपले पैसे वाया जातील म्हणून तडसर तालुका कडेगाव सेवा सहकारी सोसायटीने पीक कर्ज वसुली थांबवण्याचा निर्णय मासिक सभेत घेतला आहे. सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन प्रविण पवार हे होते. असा ठराव घेणारी तडसर सोसायटी ही राज्यातील पहिली सोसायटी आहे.
या ठिकाणी सर्व सभासद शेतकरी यांच्या मागणीनुसार राज्य शासनानं जे तीन लाखापर्यंतच्या कर्जमाफीचं जे निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं होतं ते आश्वासन राज्य शासनानं पूर्ण करावं यासाठी सर्व शेतकरी व संचालक मंडळाच्या विचारानं या ठिकाणी सोसायटीच्या मासिक सभेमध्ये कुठल्याही प्रकारची कर्ज वसुली न करण्याचा निर्णय सोसायटीच्या सर्व संचालक बॉडीनं सभासदांचा विचार करून घेतलेला घेतलेला आहे. राज्य शासनाने लवकरात लवकर सरसकट कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी महायुतीच्या शासनानं लोकांना कर्जमाफीचं आश्वासन संकल्पनाम्यामध्ये दिलेलं आहे. त्या पद्धतीनं याही वर्षी कर्जमाफी व्हावी अशी सर्व जनतेची मागणी आहे आणि प्रत्येक वेळी कर्जमाफी हो होत असताना बरेच शेतकऱ्यांना ह्याचा लाभ मिळालेला नाही आणि विशेष करून रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना तरी अजिबात लाभ मिळालेला नाही. त्यामुळे ह्या वर्षी सर्व शेतकऱ्यांची मानसिकता आहे की कर्जमाफी होणार आहे तेव्हा तुम्ही वसुलीला तगादा लावू नका आणि सर्व शेतकऱ्यांनी मागणी केल्यामुळं आम्ही यावर्षी आमच्या सोसायटीच्या माध्यमातून कर्ज वसुली थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण शासनानं जसं आश्वासन दिलं आहे ते पूर्ण करावं आणि सर्वांना तीन लाखापर्यंतची कर्जमाफी द्यावी अशी आमची मागणी आहे.
सरकारने जी एकोणीसला कर्जमाफी केली त्यात रेग्युलर असणाऱ्या शेतकऱ्यांचा एवढं मोठं नुकसान झालं की त्यांना सानुग्रह अनुदान पन्नास हजार सुद्धा मिळालेलं नाही. तर शेतकऱ्यांची आज भूमिका अशी आहे, जर आपण थक राहिलो तर कर्जमाफी होते. त्यामुळे लोक कर्ज भरायला ह्यावेळी तयार नाहीत, कारण सरकारनं कर्जमाफी करतो असं घोषणापत्र केलं.
त्यामुळे ह्यावेळी शेतकऱ्यांची मानसिकता कर्ज भरण्याची नाही आणि त्यामुळं आमच्या सोसायटीनं कर्ज वसुली न करण्याचा निर्णय घेतलेला आहे.